नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण संसाराच्या गरजा भागवण्यासाठी किंवा इतर काही कामासाठी किंवा वैयक्तिक कारणांसाठी कर्ज घेतात. मात्र कर्ज घेताना आता बँकेच्या माध्यमातून जामीनदार किंवा गॅरंटर मागितला जातो. जामीनदार म्हणून आपल्यापैकी अनेक जणांनी फॉर्मवर सह्या केलेल्या असतील. मात्र जामीनदार हा फक्त औपचारिकता नसते. जर कर्ज घेतलेल्या व्यक्तीने कर्जाची परतफेड केली नाही तर अशा वेळी कर्जदार व्यक्तीला बँकेकडून नोटीस पाठवली जाते. मात्र जे व्यक्ती जामीनदार असतात त्यांना देखील बँकेकडून नोटीस बजावली जाते. यामुळे कोणीही जर कर्ज घेत असेल आणि त्या कर्जासाठी तुम्हाला जामीनदार व्हायचं असेल तर हा व्हिडिओ आधी पूर्ण पहा आणि त्यानंतरच ठरवा की तुम्हाला जामीनदार व्हायचं की नाही. या व्हिडिओमध्ये आपण कर्ज घेताना जे जामीनदार किंवा गॅरंटर राहतात त्यांचे सर्व नियम या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कर्जासाठी जामीनदार ही कोणतीही व्यक्ती असू शकते जी इतर कोणत्याही व्यक्तीच्या कर्जाची जबाबदारी घेण्यास सहमत आहे. जामीनदार होऊन ती व्यक्ती कर्ज घेणाऱ्या व्यक्तीचे कर्ज परतफेड करण्यास संमती देते. कर्जदार कोणत्याही कारणास्तव कर्जाची परतफेड करू शकत नसल्यास जामीनदाराला कर्जाची परतफेड करणे आवश्यक असते. येथे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की कर्जाच्या कागदपत्रावर स्वाक्षरी करणाऱ्या साक्षीदारापेक्षा जामीनदार हे वेगळे असतात. साक्षीदार आणि जामीनदार या दोन वेगवेगळ्या व्यक्ती असतात. आपण यानंतर पाहू की कोणत्या कर्जासाठी गॅरंटर आवश्यक असतो. असे कर्जाचे कोणतेही वर्गीकरण नाही ज्यासाठी गॅरंटर आवश्यक आहे किंवा नाही हे सांगितले जाईल. हे वैयक्तिक बँकाद्वारे केलेल्या नियमावर आधारित आहे. प्रत्येक बँकेचे नियम हे वेगळे असतात. संबंधित कर्जाला जर गॅरंटर किंवा जामीनदार लागत असेल तर तिथे जामीनदारची आवश्यकता असते. साधारणपणे पाच लाखापेक्षा जास्तच्या कर्जासाठी जामीनदाराची आवश्यकता असू शकते. हे CREDITSCORE आणि इतर घटक जसे की रोजगार, राहण्याची स्थिती किंवा त्याचा व्यवसाय इत्यादीवर अवलंबून असू शकते. उदाहरणार्थ एन आर I ला कर्ज देताना म्हणजे जे परदेशी राहतात अशा कस्टमरला कर्ज देताना अर्जदार भारतात नसल्यामुळे बँकर्स हमी मिळवण्याची आग्रह धरू शकतात. कमी CREDITSCORE असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत असंच असू शकतं. परदेशी असाल आपण राहत तरी आपल्याला भारतातील जामीनदार द्यावा लागतो किंवा ज्याचा CREDITSCORE कमी आहे त्याला सुद्धा बँक जामीनदार मागू शकते. कर्ज जामीनदाराबाबत आरबीआय काय सांगते तर आरबीआय बँकांना त्यांच्या कर्जासाठी मार्गदर्शक तत्वे तयार करण्याची परवानगी देते. बँकांना हे अधिकार आरबीआयने दिलेले आहे की कोणत्या कर्जासाठी जामीनदार घ्यायचा व कोणत्या कर्जासाठी जामीनदार नाही घ्यायचा. हे सर्व नियम बँकांना स्वतः ठरवण्याचे अधिकार आरबीआयने दिलेले आहेत. आधी म्हटल्याप्रमाणे हे अर्जदाराची पत, त्याचे उत्पन्न, रोजगार आणि निवासी असे तपशील असतात त्याच्यावर अवलंबून आहे. आता आपण पाहू की कोणत्या अटीनुसार जामीनदाराला कर्जाची परतफेड करावी लागेल. कर्जदार किंवा सहकर्जदार किंवा ते दोघे मिळून कर्जाची परतफेड करू शकत नसतील अशा सर्व प्रकरणामध्ये कर्जाच्या परतफेडीसाठी जामीनदार जबाबदार असतो. हे कर्जदाराच्या मृत्यूने, त्याची नोकरी जाणे किंवा खराब वैद्यकीय स्थिती अशा कोणत्याही कारणामुळे घडू शकतं. परंतु हे जाणून घेणं आवश्यक आहे की कर्जदाराने पैसे देणे बंद केल्यावर जामीनदाराची जबाबदारी लगेच येत नाही. देयक बँक किंवा सावकार काही महिने प्रतीक्षा करतात आणि कर्जदाराला पैसे भरण्यासाठी वेळ देतात. सर्व प्रयत्न करूनही कर्जदार पेमेंट करत नसेल तर बँक गॅरंटरला कर्जाची परतफेड करण्याची जबाबदारी उचलण्यासाठी नोटीस देते. परंतु आरबीआयने बँकांना मुख्य कर्जदार किंवा सहकर्जदार यांच्या विरुद्ध सर्व उपाय अवलंबण्याची आधी ताकीद दिली आहे. त्यानंतरच हमीदाराकडे वळण्याचे किंवा त्याला नोटीस देण्याचे सांगितलेले आहे. जर गॅरंटरने त्याच्याकडे निधी असूनही कर्जाच्या ई एम आयचे पेमेंट केले नाही तर तो विलफुल डिफॉल्टर म्हणून गणला जाईल. याचा जामीनदाराच्या क्रेडिट स्कोअरवर देखील परिणाम होऊ शकतो. कर्ज घेणाऱ्या एखाद्याला हमी देण्यामध्ये कोणते धोके असतात? पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी हमी देणाऱ्याने समजून घेतले पाहिजे की कर्जाची परतफेड करण्यासाठी कर्जदार जितका जबाबदार असतो तितकाच हमीदारही जबाबदार असतो. परतफेड करण्याची गरज आपत्कालीन परिस्थितीमुळे येऊ शकते, ज्यासाठी हमीदार पूर्णपणे तयार नसतो. त्यामुळे हमीदार बनण्यापूर्वी किंवा जामीन बनण्यापूर्वी सर्वांनी एकदा विचार केलेला आवश्यक आहे. आपण ज्याच्यासाठी जामीन बनतो आहे त्याची कर्ज भरण्याची कुवत आहे का हे एकदा तपासलं पाहिजे. जो हमीदार किंवा गॅरेंटर बनतो त्यांनी काही मुद्दे लक्षात ठेवले पाहिजे, ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहू. सुरुवातीला कर्जदाराला हमी देण्याचे कोणतेही नकारात्मक परिणाम होत नव्हते, पण बँकांच्या दृष्टीने दोघेही तितकेच जबाबदार आहेत. कर्जदाराने डिफॉल्ट केल्यास गॅरेंटरला त्याच्या क्रेडिट स्कोअरवर देखील परिणाम दिसेल. पुढे जर जामीनदार देखील कर्जाची परतफेड करण्यास सक्षम नसेल तर तो विलफुल डिफॉल्टर मानला जाईल, जो एक क्रेडिट स्कोअरवर एक मोठं लाल चिन्ह येईल व जामीनदारला सुद्धा क्रेडिट स्कोअरवर चांगलाच त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट दिसेल. कर्जदाराने कर्ज चुकविल्यास जामीनदारावर अतिरिक्त आर्थिक भार पडेल, जो हमीदाराने सहन करण्यास तयार असले पाहिजे. जेव्हा जेव्हा गॅरेंटर कोणत्याही कर्जाला हमी देतो तेव्हा क्रेडिट ब्युरोला सूचित केले जाते. त्यामुळे जेव्हा जामीनदार भविष्यात स्वतःसाठी कर्जासाठी अर्ज करतो तेव्हा गॅरंटीड कर्ज देखील त्याने घेतलेले मानले जाते. जेव्हा जेव्हा गॅरेंटर कोणत्याही कर्जाला हमी देतो तेव्हा ते क्रेडिट ब्युरोला सूचित केले जाते. त्यामुळे जेव्हा जामीनदार भविष्यात स्वतःसाठी कर्ज मागतो तेव्हा गॅरंटीड कर्ज देखील त्याने घेतलेले कर्ज म्हणून मानले जाते. त्यामुळे भविष्यात लागू होणाऱ्या कोणत्याही कर्जावर याचा परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ आपण पाहिलं तर जर तुम्हाला स्वतःसाठी तीस लाखाचे गृह कर्ज हवे असेल आणि ऑलरेडी तुम्ही वीस लाख शैक्षणिक कर्जासाठी स्टँड गॅरंटी दिली असेल तर स्वतःसाठी कर्ज घेण्याची तुमची क्षमता मर्यादित होऊ शकते, कारण ते वीस लाखाचे लोन तुमच्या कॅपेबिलिटीमध्येच गणले जाईल व ते तुमचे लोन आहे असंच क्रेडिट ब्युरोला वाटेल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की गॅरेंटरने हे समजून घेतले पाहिजे की एकदा तुम्ही कर्जासाठी हमी दिली ती कोणत्याही परिस्थितीत रद्द करता येत नाही. त्यामुळे कर्जासाठी स्थायी हमी एक धोकादायक बाब असू शकते. त्यामुळे ज्या व्यक्ती तुम्हाला खूप परिचित आहेत, जे कर्ज फेडण्यास सक्षम आहेत, त्यांच्यासाठीच गॅरंटी देणे हे तुमच्यासाठी चांगलं राहील. जामीनदार असणे ही केवळ औपचारिकता नाही, तर कर्जाची परतफेड करण्यासाठी जामीनदारावर तितकीच जबाबदारी असते जेवढा कर्ज घेणारा व्यक्ती इथे असतो. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक बँकेने जामीनदारासाठी वेगवेगळे नियम बनवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही बँकेत जामीनदार बनता त्या बँकेचे नियम तुम्ही साईन करण्यापूर्वी व्यवस्थित वाचले पाहिजे. घाईघाईमध्ये कोणत्याही पेपरवर साईन करू नका. त्या बँकेचे नियम वाचा, संबंधित अधिकाऱ्यांना त्यांचे नियम विचारा, त्यानंतरच जामीनदार बना. तुम्ही कोणत्या बँकेतील कर्जासाठी जामीनदार होणार आहात त्या बँकेचे जामीनदाराबाबतचे नियम काय आहेत हे आधी समजून घ्या आणि त्यानंतरच मग तुमचा योग्य तो निर्णय घ्या. नियमानुसार बँकेच्या माध्यमातून ज्याला कर्ज देण्यात आले आहे त्याच्याकडूनच वसुली केली जाते. मात्र जेव्हा कर्जदार व्यक्तीकडून कर्जाची वसुली होत नाही अशा वेळी जामीनदाराला देखील नोटीस बजावली जाऊ शकते. कर्जदार व्यक्ती कर्ज परतफेड न केल्याने डिफॉल्ट होतो. यासोबत सदर कर्जदार व्यक्तीला जामीन असलेल्या जामीनदार व्यक्तीला देखील डिफॉल्ट केले जाते. त्यामुळे जामीनदार व्यक्तीचा देखील सिबिल डाऊन होतो. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या कर्जासाठी जामीनदार होण्यापूर्वी तो व्यक्ती कर्ज भरण्यास समर्थ आहे की नाही हे तुम्ही तपासा, त्यानंतरच योग्य निर्णय घ्या. नाहीतर दुसऱ्यांच्या चुकीमुळे तुम्ही देखील बँक डिफॉल्टर बनाल आणि तुम्हाला भविष्यात कर्जाची गरज पडली तर अडचणीचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे कोणालाही जामीनदार होण्यापूर्वी थोडा वेळ विचार करा, डॉक्युमेंट्स बघा, त्यांचे नियम बघा बँकेचे, त्यानंतरच जामीनदार बना. धन्यवाद. जय हिंद.